नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारचा रविवारी शपथविधी पार पडला. मोदींच्या मंत्रिमंडळात तीस कॅबिनेट, पाच राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार आणि छत्तीस राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. पण कॅबिनेट आणि राज्यमंत्र्यांमध्ये फरक काय? स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री काय पाहतात? त्यांचे अधिकार काय? त्यांना वेतन किती? जाणून घेऊयात. नमस्कार, मी अक्षरा चोरमारे आणि आपण पाहताय लोकमत. सगळ्यात आधी कॅबिनेट मंत्री. मंत्रालयाचे कॅबिनेट मंत्री हा थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. संबंधित मंत्रालयाची जबाबदारी त्यांच्याकडे असते. कॅबिनेट मंत्र्यांकडे एक किंवा त्यापेक्षा अधिक विभागांची जबाबदारी सोपवलेली असते. मंत्रिमंडळ बैठकीत कॅबिनेट मंत्र्यांना सहभागी व्हावंच लागतं. दुसरं, राज्यमंत्री ज्यांच्याकडे स्वतंत्र प्रभार आहे. तर कॅबिनेट मंत्र्यांपेक्षा स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्री देखील थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. एखाद्या मंत्रालयाची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असते, पण त्यांचा दर्जा हा कॅबिनेटचा नसतो. हे राज्यमंत्री मंत्रिमंडळ बैठकीत सहभागी होतातच असं नाही. तिसरे, राज्यमंत्री. कॅबिनेट मंत्र्यांच्या मदतीसाठी राज्यमंत्री पदाची निर्मिती केली आहे. राज्यमंत्री कॅबिनेट मंत्र्यांना रिपोर्ट करतात. एखाद्या मंत्रालयासाठी कामकाजाचा विस्तार पाहता एक किंवा दोन राज्यमंत्री असू शकतात. कॅबिनेट मंत्र्यांच्या अनुपस्थितीत राज्यमंत्री मंत्रालयाची जबाबदारी पाहतात. राज्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहण्याची आवश्यकता नसते. आता या खासदारांच्या पगाराविषयी जाणून घेऊया. तर खासदारांना दरमहा एक लाख रुपये वेतन मिळतं. सत्तर हजार रुपये भत्ता, साठ हजार कार्यालयीन खर्च आणि अधिवेशनात रोज दोन हजार रुपये भत्ता मिळतो. मंत्र्यांना दरमहा सत्कार भत्ता मिळतो. हा भत्ता त्यांना भेटायला येणाऱ्या अभ्यागतांसाठी खर्च करण्यासाठी असतो. आणि अशा प्रकारे कॅबिनेट मंत्र्यांना दोन लाख बत्तीस हजार, राज्यमंत्र्यांना दोन लाख एकतीस हजार आणि राज्यमंत्र्यांना दोन लाख तीस हजार रुपये पगार मिळतो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.